नमस्कार मित्रांनो, मी पंजाब बचाटे, एक पाणीशोधक. आज 20 मे 2024. मागच्या 10 ते 12 दिवसामध्ये जे काही 25 पॉईंट आपले हिट झालेले आहेत त्याचे सर्व व्हिडिओ तर आपल्याकडे नाहीत, काय आलेले असतील व्हॉट्सअपला ते सुद्धा डाउनलोड झालेले नसतील आणि जेवढे काही आहेत तेवढे दाखवण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून मी करणार आहे. येवला नाशिकचा सुद्धा एक चांगल्या प्रकारचा बोर पॉईंट हिट झालेला आहे, 2.5 ते 3 इंच. सर्वच बोरला मोठ्या प्रमाणात पाणी लागत नसतं आणि काही बोर पॉईंटला ओलं किंवा 10, 15, 20 मिनटं पाणी चालेल एवढं पाणीसुद्धा लागलेलं आहे. परंतु यावेळची व्हेंटिलेटर कंडिशन आणि सततचा दुष्काळ यामुळे थोडीशी ड्राय भागामध्ये आपण जे काही पॉईंट दिलेले आहेत त्यामध्ये कमी अधिक प्रमाणात पाणी लागणं हे साहजिक विषय आहे आणि जेवढे आपल्यापर्यंत आलेले आहेत तेवढे दाखवण्याचा प्रयत्न आज 20 मेच्या 2024च्या व्हिडिओमध्ये तुम्हाला करणार आहे. आणि तसेच मांजरसुंबा इथली विहीर बांगर साहेबाची ही सुद्धा सुपरहिट झालेली आहे. आताच 18-20 फुटाला पाणी मिळालेलं आहे विहिरीला. अजून किती पाणी खाली विहिरीला लागतंय त्यावरती सगळा व्हिडिओ आपल्याला सगळी माहिती देण्याचा प्रयत्न किंवा एक मुलाखत देण्याचा प्रयत्न मी त्या व्हिडिओमध्ये करणार आहे. तर चला, जेवढे काही व्हिडिओ असतील तेवढे आपल्या सर्वांपर्यंत पोचावेत यासाठी प्रयत्न करतो. धन्यवाद.
चालू केलं.
नाव सांगा, नाव का?
माझं नाव सुनील चंद्रभान आव्हाड, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
आज 11 मे आहे आणि दादांना आपण पॉईंट दिला आहे. प्रत्येकाचा आता याच भागात फिरतो मी नाशिकच्या, प्रत्येक वेळेला असं तसं काही बोलण्याची गरज नाही. जो काही रिझल्ट येईल आता 2 किंवा 3 पॉईंट या ठिकाणी होणार आहे, तो तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळेल. धन्यवाद.